नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याने जीवाला ठामपणे सांगितलेलं असतं की आता आपला संबंध संपला, तर तू माझं अस्तित्वच मिटून टाकलं. मी एवढे प्रयत्न केले की आपण दोघे एकत्र येऊ, कुटुंबाला आपल्या प्रेमाबद्दल सांगू, पण नेहमी तू टाळत राहिला. आजपासून जे आहे ते आपलं जे काही होतं ते सगळं संपलं. आता तू फक्त माझ्यासाठी नंदिनी ताईचा नवरा आहेस. तर आता काव्याचं बोलणं ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. तर काव्या विचार करू लागते की आपण या घरामध्ये फक्त जीवासाठी थांबलो होतो, त्यानेच आपल्याला नकार दिला, त्याचमुळे आता इथे अजून राहून काही उपयोग नाहीये. उगाचच पार्थसोबत राहून असा खोटा संसार मला करता येणार नाही, असा विचार करत आता काव्या बॅग भरते आणि ती घर कायमचं सोडून जाण्याचा निर्णय घेते. त्यावेळेस आता जीवा हा काव्याला थांबवत म्हणतो की तू मला सोडून कुठे चालली आहेस? तर काव्या म्हणते की मी तुला सोडून चालले. अरे तू मला कधीच सोडून निघून गेलायस, माझ्या आयुष्यातून तू पुढे गेलायस आणि आता या घरामध्ये मला जागा नाहीये. या घरामध्ये मी राहत होते फक्त जीवाला मिळवण्यासाठी आणि तू सगळे मार्ग बंद करून टाकलेस रे माझे. पार्थवर माझं कधी प्रेम नाहीये आणि मी पुढे त्याच्यावर कधी प्रेम करू शकणार देखील नाही, त्यामुळे मी हे घर सोडून कायमचं निघून चालले आहे. तर आता जीवा घाबरतो, कारण त्याला चांगलंच माहित असतं की काव्या जर असं घर सोडून गेली तर सगळे या मागचं कारण शोधून लागतील आणि त्याचमुळे जीवा आता काव्याचा हात हातात घेत म्हणतो की हे बघ, जर आपण जरी एकत्र येऊ शकलो नाही ना, पण आपण चांगले मित्र होऊ शकतो आणि मित्र होऊनच आपण जे आहे ते एकमेकांची साथ देऊ, असं आता जीवा काव्याला म्हणतो. तर मित्रांनो, आता काव्या काय करेल, जीवाच्या ह्या याला होकार देईल का? जीवाने जी अट घातली की आपण मित्र म्हणून राहू, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.